नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी घेऊन आले तुमच्यासाठी सुवर्ण संधी. ती म्हणजे कशी, तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी मिल रेटमध्ये सर्व साड्या, जेणेकरून ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्यांना स्टार्टअप करायचा आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. तुम्ही ह्या साड्या तुमच्या रेटमध्ये विकू शकता, कारण की मी घेऊन आले मिल रेटमध्ये साड्या. तर त्यापैकी आपली पहिली साडी असणार आहे अप्रतिम अशी सिल्कमध्ये साडी असणार आहे. ही साडीची प्राइस असणार आहे फक्त 250 रुपये. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे 500 ते 600 पर्यंत. आपल्याकडे मिल रेटमध्ये म्हणजे 250 रुपयाला ही साडी बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये 50%चं मार्जिन नक्कीच बघायला भेटणार आहे. फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे, गोंडा वर्क असणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण फ्लावर डिझाईन म्हणजेच भेटणार आहे डिजिटल वर्क पूर्ण साडीमध्ये. तुम्हाला याच्यामध्ये बॉर्डर सुद्धा दिलेली आहे आणि एवढी अप्रतिम अशी क्वालिटीची साडी, रिच लुक वाटणार आहे. कलर 250 रुपयाला तुम्हाला मात्र ही साडी बघायला भेटणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर. असे 3 कलर बघायला भेटणार आहे आणि हा येऊन जाणार आहे चौथा कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 4 कलर. ह्या साडीची प्राइस असणार आहे 250 रुपये, फक्त मिल रेटमध्ये तुमच्यासाठी होणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघितली तर ह्याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला 270 रुपयाला. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे फुललेस वर्क. फुललेस वर्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे गोंडा डिझाईन वर्क. गोंडा डिझाईन नंतर तुम्हाला भेटणार आहे सुंदर अशी डिजिटल वर्क केलेली पूर्ण साडी. ह्यामध्ये तुम्हाला जो ब्लॅक कलर जास्त अवेलेबल नसतो तो सुद्धा आपल्याला भेटणार आहे. फुललेस वर्क असणार आहे, गोंडा डिझाईन भेटणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण फ्लावर डिझाईन असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे सिल्कमध्ये सुद्धा ही साडी असणार आहे. डेली वेअरसाठी तर ही साडी सुंदर असणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज. हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, 270 मात्र ह्या साडीची रेट असणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे ही दुसरा कलर येलो ऑरेंज शेडमध्ये. हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर, चौथ्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर, हा येऊन जाणार आहे तुम्हाला सहावा कलर, हा येऊन जाणार आहे सातवा कलर. 270 ह्या साडीची रेट असणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला 500 550 पर्यंत भेटणार. तुम्ही ही साडी आरामात 400 450 पर्यंत विकू शकता, कारण की आम्हीच तुम्हाला 270च्या रेटमध्ये देतो आहे. तर तुम्हाला 100-150 रुपये तर पैसे असेच भेटून जाणार आहे. तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, तुमच्या रिलेटिव्हजला हा व्हिडिओ शेअर नक्की करा ज्यांना बिझनेस स्टार्टअप करायचा आहे त्यांना. आणि नेक्स्ट आपली येणार आहे एकदम सुंदर अशी नेक्स्ट कलेक्शन साडी, तीही 280च्या रेटमध्ये. ही साडीमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी सिरोस्की वर्क, तेही बॉर्डर डिझाईन वर्क मध्ये. हे बघा, ते पण फुल लेस वर्कमध्ये. आता तुम्हीच सांगा, ही साडी तुम्हाला दिलेली आहे सिरोस्की वर्क फुल लेस बॉर्डरमध्ये दिलेली आहे 280ला. तुम्ही मला शोधूनच दाखवा की ही साडी कुठे भेटेल, कुठेच भेटणार नाही एवढी स्वस्त साडी. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ह्यामध्ये हा ब्लाऊज सेल्फमध्ये सेम डिझाईन सेम कलरमध्ये बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे डार्क म्हणजेच ब्लॅक शेडमध्ये कलर बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे पहिला कलर, पहिल्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा आपल्याला दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, तिसरा नंतर येऊन जाणार आहे हा चौथा, चौथा नंतर येऊन जाणार आहे हा पाचवा. असे टोटल तुम्हाला ह्या साड्यांमध्ये भेटणार आहे 6 कलर. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन वेगळी पाहिजे आहे, व्हेरायटी वेगळी पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे आहे. त्यासाठी तुम्हाला कुठे शॉप व्हिजिट करायचं आहे, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतात, जसे की पैठणी असेल, सिल्क असेल, बनारसी असेल, फॅन्सी असेल, तुम्हाला जी साडी पाहिजे ती साडी आपल्याकडे आहे. मिल रेटमध्ये पाहिजे तर आपल्याकडे सर्व साडी मिल रेटमध्ये आहे. तुम्हाला कोणत्याही साडीचा स्टार्टअप करायचा आहे त्या सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे भेटतात. तर व्हिजिट करण्यासाठी पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे मैत्रिणींनो. तर नक्कीच तुमचा ह्या वर्षी तर तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 370 मध्ये. 370 मध्ये तुम्हाला सुद्धा फुल लेस वर्क प्लस येऊन जाणार सिरोस्की वर्क आणि रिच लुक वाटणारी साडी. हे बघा, full lace work, flower design work, collection पण सुंदर आहे, कलर पण सुंदर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे तुम्हाला पूर्ण कलर. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज. तुम्ही क्वालिटी बघा, क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे आणि अजून सुंदर की तुम्ही महिला महाराष्ट्र व्यतिरिक्त अजून दुसऱ्या स्टेटमध्ये राहत असाल किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर घाबरू नका, तुम्ही सुद्धा या साड्या घेऊ शकता. त्या म्हणजे कशा की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता, बट ऑनलाईन ऑर्डरची अट आहे की तुम्ही 5000च्या पुढे ऑनलाईन ऑर्डर द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्ही घरी बसल्या बसल्या सगळ्या साड्या त्याच रेटमध्ये मागू शकता आम्हाला व्हॉट्सअप करून. ह्यामध्ये आपल्याला पहिला कलर भेटणार आहे. पहिला कलर व्यतिरिक्त तुम्हाला प्रत्येक साडी वेगळी डिझाईनची बघायला भेटणार आहे. ते फ्लावर डिझाईन वर्कमध्ये ही येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्याच्यानंतर हा तिसरा, म्हणजे टोटल 3 ते 4 कलर ह्या साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की नेक्स्ट कलेक्शन असणार आहे सुंदर आणि रिझनेबल रेटचं. नेक्स्ट असणार आहे पोस्टर डिझाईन वर्क, तेही अगदी कमी, अगदी कमी म्हटलं बोलला तर 265 रुपये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 500 550. आपण देतोय मिल रेट म्हणजे 265 रुपये मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला. Digital work plus full lace border plus सुंदर असं कलर कॉम्बिनेशन. सर्व मॅन्युफॅक्चरिंग आम्ही स्वतः करतो, त्याच्यामुळे जे कलर्स आहेत जे मार्केटमध्ये भेटणार नाही, डिझाईन भेटणार नाही, असे कलर डिझाईन आम्ही तुम्हाला देतो. आणि ह्या येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, याच्यामध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे. याच्यानंतर आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे तुम्हाला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा सहावा कलर. असे टोटल तुम्हाला भेटून जाणार आहे 5 ते 6 कलर अप्रतिम अशा व्हेरायटीमध्ये. याचं जे लुक आहे ते सुद्धा सुंदर येणार आहे. फॅन्सी म्हणजे एकदम असं आपल्या शरीराला बसेल अशीच तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे, म्हणजे 265 रुपयाला. नेक्स्ट आपण साडी बघितली तर ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. सॉरी, आपली नेक्स्ट साडी असणार आहे 280. ही सुद्धा 280 ची येऊन जाणार आहे तुम्हाला प्रिंटेड मध्ये. हे बघा, बघा एकदम सुंदर असं लुक वाटणार आहे. वेटलेस साडी आहे, रोजच्या विअरसाठी एकदम सुंदर अशी साडी असणार आहे 280च्या रेटमध्ये. आणि याच्यावरचा आपण ब्लाऊज बघितला तर ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला ऑरेंज शेडमध्ये. जो लुक येतोय पूर्ण साडी नेसल्यावर तो अप्रतिम असा लुक येणार आहे. यामध्ये आपण कलर बघितला तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा चौथा कलर, चौथ्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला. हा डार्क ऑरेंज होता, हा लाईट ऑरेंज आहे. असे टोटल येऊन जाणार आहे 7 ते 8 कलर, अगदी कमी म्हणजे 280च्या रेटमध्ये ही साडी तुम्ही मार्केटमध्ये 500 ते 550 पर्यंत भेटणार आहे. अजून आपलं कलेक्शन बाकी आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेक्स्ट असणार आहे 310च्या रेटमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला जरा बॉर्डर फंकी टाईप येणार आहे, कारण की ट्रेंडिंग बॉर्डर असणार आहे आणि 310 या साडीची रेट असणार आहे. हे बघा, तुम्ही सगळ्यात प्रथम याची बॉर्डर बघून घ्या. फुललेस वर्क मध्ये असणार आहे बॉर्डर आणि पूर्ण साडी डिजिटल प्रिंट वर्क केलेली आहे. 310 साडीची रेट असणार आहे. हे बघा पूर्ण साडी आणि प्रत्येक साडीला तुम्हाला भेटणार आहे ब्लाऊज. हा येऊन जाणार आहे तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर पिंक शेड मध्ये, हा तिसरा कलर, हा येऊन जाणार आहे चौथा कलर, हा येऊन जाणार आहे आपल्याला पाचवा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर. असे टोटल कलर बघायला भेटणार आहे तुम्हाला 6 कलर 310च्या रेटमध्ये. अजून थांबा मंडळी, आपलं कलेक्शन अजून बाकी आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर अशा येलो शेड मध्ये नवीन कलेक्शन सिल्क असणार आहे ही साडी जरा एकदम सुंदर असं कलेक्शन असणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार तुम्हाला ब्रॉड बॉर्डर आणि सुंदर असं प्रिंटेड कलेक्शन. हे बघा, येल्लो आणि रेडचं कॉम्बिनेशन अप्रतिम असं कॉम्बिनेशन असणार आहे. पूर्ण साडी तुम्हाला हे बघा आहे की नाही एकदम सुंदर अशी साडी. आणि येऊन जाणार तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज सेम साडीलाच अटॅच भेटणार आहे. प्रत्येक साडीचा ब्लाऊज प्रत्येक साडीलाच अटॅच भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे पहिला कलर, सुंदर असा पिंक कलर. याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला पोपटी कलर. त्यानंतर येऊन जाणार आहे हा ग्रे कलर. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा सुंदर असा अप्रतिम असा जांभळा कलर. हा येऊन जाणार आहे ऑरेंज कलर म्हणजे सहावा. हा येऊन जाणार आहे मोरपिसी सातवा कलर. असे टोटल कलर भेटणार आहे तुम्हाला 7 कलर मात्र एकदम कमी रेटमध्ये, रिझनेबल रेटमध्ये. आजच्या ज्या सर्व साड्या आहेत त्या मी 260 ते 350 पर्यंत दाखवलेल्या आहेत आणि त्या साड्यांमागे तुम्ही आरामात 150 ते 200 रुपये काढू शकता, तेही प्रत्येक साड्यामध्ये. तर मैत्रिणींनो, बिझनेस कसा आहे, स्टार्टअप कसा आहे तेही सुद्धा मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तुमच्यासाठी सुवर्ण संधी ही खरंच आहे. तर तुम्हाला ह्या संधीचा लाभ घ्यायचा असेल, एकदम कमी रेटमध्ये साड्या पाहिजे आहेत तर तुम्हाला कुठे यायचं आहे, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट, Gove Naka इथे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला कुठेच भेटणार नाही, ना मुंबई ना कल्याण. कल्याणमध्ये फक्त शगुन टेक्सटाईल या ठिकाणी भेटणार आहेत. आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर करा तुमच्या रिलेटिव्सला, तुमच्या मैत्रिणींना ज्यांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.